अखेर हार्दिक पांड्याने केली नताशा हिच्यासोबत घटस्फोट झाल्याची घोषणा. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होती नताशा हार्दिक यांच्या घटस्फोटाची चर्चा. हार्दिक याने लिहिलेल्या पत्रात काय आहेत पाच महत्त्वाच्या गोष्टी ते पाहूया. भारतीय क्रिकेट संघाचा स्टार अष्टपैलू खेळाडू HardikPandya याची पत्नी नताशा स्टॅनिकोविक सध्या तिच्या खाजगी आयुष्यामुळे चर्चेत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हार्दिक नताशा यांच्या घटस्फोटाची चर्चा रंगली आहे. अखेर नताशा हिने मुलासोबत भारत सोडल्यानंतर हार्दिक याने घटस्फोटाची अधिकृत घोषणा केली. एक पोस्ट करत हार्दिक याने घटस्फोट झाल्याचं स्पष्ट केलं. हार्दिक याने लिहिलेल्या पोस्टमध्ये पाच मोठ्या गोष्टी समोर आल्या आहेत. सांगायचं झालं तर 2024च्या IPL दरम्यान हार्दिक नताशा यांच्या घटस्फोटाच्या चर्चांना उधाण आलं. नताशा हिने इंस्टाग्रामवर हार्दिक याच्यासोबत असलेले सर्व फोटो काढून टाकले होते. काही दिवसानंतर नताशा हिने फोटो पुन्हा रिस्टोअर केले. एवढंच नाही तर T20 world कपनंतर देखील नताशा हिने हार्दिक याला शुभेच्छा दिल्या नाहीत. अखेर सोशल मीडियावर एक पोस्ट करत हार्दिक याने सर्व चर्चांना पूर्णविराम दिला आहे. शिवाय हार्दिक याने लिहिलेल्या पत्रात पाच मोठ्या गोष्टी समोर आल्या आहेत. पत्रात सुरुवातीलाच हार्दिक याने परस्पर संमतीने घटस्फोट विभक्त होत असल्याचं सांगितलं आहे. दोघांनी परस्पर संमतीने विभक्त होण्याचा निर्णय घेतला, पण कारण सांगितलं नाही. शिवाय नातं टिकवण्यासाठी प्रयत्न केला, पण त्यामध्ये यश आलं नाही. दोघांचं हित लक्षात घेऊन घटस्फोटाचा निर्णय घेतला आहे, असं देखील हार्दिक पोस्टमध्ये म्हणाला आहे. पुढे हार्दिक म्हणाला, आम्हा दोघांसाठी हा निर्णय घेणं फार कठीण होतं. आम्ही एकत्र असताना आनंदात राहिलो, एकमेकांचा सन्मान केला, मित्रांसारखं राहिलो आणि कुटुंब म्हणून आयुष्यात पुढे आलो. पण हार्दिक नताशा फक्त 4 वर्ष एकत्र राहिले. नताशा मुलासोबत तिच्या मायदेशी परतली आहे. मुलगा अगस्त्य याच्याबद्दल देखील हार्दिक याने भावूक बाजू मांडली. काहीही झालं तर अगस्त्य केंद्रस्थानी असले, पालक म्हणून त्याला कोणत्या गोष्टीची कमतरता भासणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. घटस्फोटानंतर देखील हार्दिक नताशा मुलासाठी कायम एकत्र असतील असं पत्रातून समोर येत आहे. पत्राच्या शेवटी हार्दिक याने आम्हाला दोघांना समजून घेण्याचा प्रयत्न करा असं म्हटलं आहे. सध्या सर्वत्र फक्त आणि फक्त नताशा हार्दिक यांच्या घटस्फोटाची चर्चा रंगली आहे. सोशल मीडियावर देखील त्यांचे अनेक फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत आहेत.